घरामध्ये एक चालती बोलती लक्ष्मी म्हणून पाणी भरते, अन्नपूर्णा बनून जेवण बनवते, गृहलक्ष्मी बनून कुटुंबाला सांभाळते, सरस्वती बनून मुलांना योग्य ते शिक्षण देते, दुर्गा बनून जी काही संकटं येतात घरावर त्याचा सामना करते, कालिका चंडी बनून घराचं रक्षण करत असते. म्हणूनच बघा, स्त्रीला कधी कमी लेखू नका, तिला मंदिरात पूजू नका, तर तिला मनात जागा द्या. आणि बघा ताईंनो, स्वतःला कधीही कमी लेखू नका. प्रत्येक स्त्रीच्या अंगामध्ये स्वतःचा असा वेगळा गुण असतो, त्या गुणांनी ती परिपूर्ण असते. भले तुम्ही हाऊसवाईफ असा, वर्किंग वुमन असा, अजून काही जे प्रत्येक स्त्री जी असते ती कोणत्या ना कोणत्या कलेनी भरलेली असतेच आणि तिच्यामुळेच घर म्हणजेच घराला घरपण असते. ती जसं की पूर्ण घर आपल्या प्रेमळ स्वभावाने, गुणांनी एकत्र बांधून ठेवत असते. नमस्कार ताईंनो, मी शर्मिला पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मी केलेली घरामध्ये जी गुरुवारची महालक्ष्मीची मार्गशीर्षची पूजा आहे, अन्नपूर्णा देवीची पूजा आहे, त्याचबरोबर दत्त जयंतीची पूजा, हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता इथे सर्वप्रथम मी पूजेच्या अगोदर आता मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार आहे तर त्याची पूजा मांडणी करण्याच्या अगोदर अशी देवीचे मी आगमन म्हणजेच महालक्ष्मीच्या आगमनाची तयारी, तिच्या स्वागताची तयारीसाठी अशा बाहेर कलशाचे पूजन करते घराच्या उजव्या साईडला आणि तिथे एक दिवा प्रज्वलित करते. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यामधले जे उपवास असतात ते अतिशय पवित्र मानले जातात. श्रावण महिन्या इतकंच मार्गशीर्ष महिन्याला देखील महत्त्व आहे. तर बघा, गुरुवारच्या पूजेच्या अगोदर मी इथे अशी छानशी लक्ष्मीच्या आगमनाची तयारी करत आहे. दर गुरुवारी मी याच पद्धतीने पूजा करते, तर या गुरुवारची पूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे पहिल्यांदा मी छान असं हळदीने सारवून घेतलं आहे. म्हणजे आता बघा, पहिलं आपण जेव्हा गाव ठिकाणांमध्ये राहायचो त्यावेळेस गाईच्या शेणाने सारवलं जायचं, पण आता इकडे मुंबईमध्ये असं हळदीचं लेपन उंबरठ्याला केलं जातं किंवा असं रांगोळी वगैरे काढताना शुभ म्हणून अशा हळदीने सारवलं जातं आणि त्याच्यावरती पूजा मांडली जाते. दिसायलाही छान वाटतं, सात्विक वाटतं, मन देखील आनंदी होतं. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी आगमनाची पूजा पूर्ण करून घेतली. त्यानंतर मी इकडे उंबरठा पूजन देखील करणार आहे.
त्यासाठी मी इथे रांगोळी काढते अगोदर. बघा, कोणतीही पूजाविधी असो, रांगोळीशिवाय ती अपूर्ण असते. त्यामुळे आणि कोणत्याही पूजेच्या सुरुवातीला घरामध्ये जे काही धार्मिक कार्य आपल्या, त्यावेळेस ना उंबरठा पूजन हे अवश्य करावं. कारण बघा, आपल्या घराचा मेन दरवाजा म्हणजेच उंबरठा आहे, तिथून पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी दोन्ही बघा ताईंनो घरामध्ये येत असतं. तर आपल्यावर डिपेंड आहे की आपल्या घरामध्ये आपल्याला निगेटिव्हिटीचं प्रमाण ठेवायचे जास्त की पॉझिटिव्हिटी राहिली पाहिजे. तर यासाठी आपल्याला अशी सुंदर असा आपला जो मेन डोअर असतो म्हणजेच उंबरठा असतो, त्याची पूजा करायची विधिवत आणि तिथे आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. यामुळे काय होतं की वातावरण जे आहे ते अतिशय प्रसन्न होतं, पॉझिटिव्हपणा जास्त वाढतो आणि आपल्या घरामध्ये शक्यतो पॉझिटिव्ह वाईब्सच येतात. त्याच्यामुळे कोणतीही पूजाविधी असेल का तर सगळ्यात पहिल्यांदा अगोदर असं उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून विधिवत अशी पूजा करून घ्यायची. आता इथे माझ्या दोन्ही पूजा झालेल्या आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. लक्ष्मी आगमनाची पूजा झाली, उंबरठ्याची पूजा झाली आणि म्हणतात ना, उंबरठ्यावर माता लक्ष्मी, 33 कोटी देवांचा, विष्णूंचा आणि आपली जी कुलदेवी आहे त्यांचा वास असतो. त्यामुळे उंबरठा हा अतिशय पवित्र मानला जातो. त्यानंतर तुळशीची पूजा देखील मी इकडे करून घेते, कारण प्रत्येक पूजेच्या सुरुवातीला उंबरठा पूजन, तुळशी पूजन हे झालं पाहिजे. आणि मग त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही आपण पूजाविधी करणार आहोत, धार्मिक कार्य आहे, तर त्याला सुरुवात करायची. तर आता बघा, इकडे मी सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेणार आहे, त्याच्यानंतर बाकीच्या देखील पूजा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथे मी अन्नपूर्णा देवीची पूजा मांडणी वगैरे केलेली आणि पूजा करते हे तुमच्यासोबत शेअर करत आहे.
बघा ताईंनो, आपल्या देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्रत्येकाच्या असतेच. तिने हातात पळी घेऊन ती देवी असते. तिला माता पार्वतीचेच रूप मानले जाते. बघा, संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणून प्रत्येक घरामध्ये रोज तिची पूजा केली जाते. त्यानंतर बघा, मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. यामागचा हेतू काय असतो तर बघा ताईंनो, मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक केला आहे तो रुचकर होऊ दे आणि हा खाऊन माझ्या घरातील सगळी मंडळी अगदी तृप्त होऊ दे आणि भुकेलेला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागा राहू दे, अशी यामागची
भावना असते. आणि उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा देखील त्यामागे असते. आता बघा, अन्नपूर्णा मातेची एक छोटीशी आख्यायिका देखील आहे. बघा, शिवशंकरांना अन्नाचं महत्त्व माहीत नव्हतं. त्यावेळेस
शिवशंकर आणि पार्वती यांच्यामध्ये वाद झाले. माता पार्वती रुसून निघून गेल्या. प्रत्यक्ष अन्नपूर्णाच तिथून गेल्यानंतर जगात सर्वत्र अन्न नसल्यामुळे हाहाकार माजला. शेवटी पार्वतीला दया आली आणि त्यांनी अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतरण झाल्या आणि अन्नदान सुरू केले. आणि या मधल्या काळामध्ये भगवान शंकरांना देखील अन्नाचे महत्त्व समजले आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. अन्नपूर्णेचे पहिले मंदिर काशीला आहे. अन्नपूर्णेच्या रूपात उत्पत्तीबद्दल एक कथा सांगितली जाते. भगवान शिव भिक्षेला गेलेले असताना एके दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. अर्थात तसे घडावे की नारद मुनींची ही योजना होती. नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढून शंकरांना तृप्त केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवांनी पार्वतीला तू अन्नपूर्णा असा आशीर्वाद दिला. घरातील अन्न बनवणाऱ्या स्त्रीची मनस्थिती समाधानी असेल तर अन्न देखील रुचकर बनते. तर अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीची पूजा संपन्न झाली. आता त्यानंतर पुढची पूजा आहे ती म्हणजे दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची. कारण बघा आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त मी इकडे दत्त महाराजांचा अभिषेक करताना तुम्हाला शेअर करते. तर अभिषेक करताना बघा कधी ताईंनो मुक्याने अभिषेक करायचा नाही, मंत्रजप करत अभिषेक केला पाहिजे. त्यासाठी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत मी अभिषेक केला. त्यानंतर स्वामी महाराजांचा देखील मी अभिषेक करत आहे. बघा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. पूर्वीच्या काळी बघा पृथ्वीवरती सूक्ष्म रूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या, त्यांना दैत्य असं म्हटलं जायचं. तर देवगणांनी असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेला प्रयत्न असफल ठरत होते. भरपूर प्रयत्न करायचे पण ते काही सफल व्हायचे नाही. तेव्हा ब्राह्मणांच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवांना अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. आता दत्त जयंतीचं महत्त्व देखील सांगितलं जातं मोठ्या प्रमाणावर, कारण दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावरती नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतं. या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वांचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. म्हणून बघा दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला अशी विधिवत दत्तांची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तसं तर दत्त जयंती साजरी करण्याबद्दल शास्त्रामध्ये असं काही विशिष्ट विधी नाही सांगितले जात. फक्त या उत्सवापूर्वी 7 दिवस अगोदर गुरुचरित्राचं पारायण करतात. काही लोक गुरु सप्ताह असतो त्याच्यामुळे विविध पारायण करतात. म्हणजेच स्वामींचं सारामृत आहे, स्वामीचरित्र सारामृत, त्यानंतर दत्तगुरूंचे देखील अजून वेगळे वेगळे काही ग्रंथ आहेत, त्याचे पारायण असतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तन असे कार्यक्रम असतात. दत्तांची पूजा, धूप दीप आरती तसेच सुंटवड्याचे वाटप वगैरे करतात. दत्तांच्या हातातील जे कमंडलू व जपमाळ आहे ते ब्रह्मदेवांचे प्रतीक आहे. शंख व चक्र आहे ते विष्णूंचे प्रतीक आहे आणि त्रिशूळ डमरू शंकरांचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात बघा औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी क्षेत्रात दत्त जयंतीला खूप महत्त्व दिले गेले आहे, कारण हे महाराष्ट्रातील दत्तांची महत्त्वाची ठिकाणं मानली जातात. दत्तगुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे, ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले, असं देखील आपण म्हणतो बघा. दत्त महाराज हे दैवतच वेगळं आहे. बघा, दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्मा आहोत आणि निर्गुणांची अनुभूती ज्याला आहे असा अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्तात्रेयांच्या जन्माविषयी देखील ही कथा प्रचलित आहे. मात्र सगळ्या कथांमधूनच श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार आहेत असंच सांगितलं जातं. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी कुलपर्वतावर जी तपश्चर्या केली होती त्या तपाचे फळ त्यांना मिळाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. त्यावेळेस ते म्हणाले, आपण माझ्या पदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली आणि देवत्राईंच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूंपासून दत्त आणि शिवांपासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्मास आले. बघा, दत्तजन्माच्या विविध अशा कथा आहेतच, परंतु इथे एक कथा मी तुमच्यासोबत शेअर केली. आता इकडे मी माझी पूर्ण पूजाविधी तुमच्यासोबत शेअर केली. त्यानंतर बघा इथे अशी छानशी माझी पूजा करून झालेली आहे. धूप दीप वगैरे ओवाळून घेतला, त्याच्यानंतर नैवेद्य अर्पण केला. आता सकाळीच मी जेवणाचा नैवेद्य नाही अर्पण केला, कारण बघा असं मठात केंद्रात पण सांगितलेलं आहे की उपवास वगैरे असतात दत्त जयंतीचे, तर मी संध्याकाळीच नैवेद्य अर्पण करणार आहे. त्याच्यामुळे मी आत्ता फळांचा आणि साखरेचाच नैवेद्य अर्पण केला. त्याबरोबर मी तुमच्यासोबत इकडे बघा माझी अशी सुंदर अशी छानशी देवपूजा शेअर करते. माझी रोज घरातील देवांची विधिवत पूजा देखील केलेली आहे. आणि आता त्यानंतर पुढची पूजा म्हणजे असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मीची पूजा. ती मी संपूर्ण तुमच्यासोबत नाही शेअर केली, कारण ती रेग्युलरच पूजा आपल्या सर्वांची असतेच. त्याच पद्धतीने जसं ताईंनो तुम्ही तुमच्या घरी पूजा मांडता त्याचप्रमाणे मी इकडे पूजा मांडलेली आहे. फक्त काय तर प्रत्येकाची देवीला सजवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पूजाविधी तर तोच असतो.
सगळे पूजेमध्ये मांडणी तर सेमच असते, त्यामुळे मी फक्त अशी तुमच्यासोबत पूजेची मांडणी शेअर केलेली आहे. आजचा दिवस ना खरंच म्हणतात ना खूप पवित्र असा मानला गेलेला आहे. जसा दत्तात्रेयांच्या त्रिमूर्ती अवतारांसारखाच हा जो तीन योग जो म्हणतात ना तो जुळून आला आहे. म्हणजेच अन्नपूर्णा जयंती, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अत्यंत दुर्मिळ आणि छान असा शुभयोग जुळून आलेला आहे. घरामधील वातावरण एवढं प्रसन्न झालं आहे, कारण तीन तीन पूजा घरामध्ये एवढं छान वातावरण झालेलं आहे. हो, थोडीशी ताईंनो धावपळ झाली, सकाळपासून सगळी धावपळच चालू होती. ही पूजा झाली ती पूजा करायची, ती पूजा झाली ही पूजा, असं दिवसभराचं रुटीन माझं चालूच होतं. ते मी काही तुमच्यासोबत सर्व शेअर नाही केलं. त्यानंतर तिन्ही संजेला संध्याकाळची देवपूजा, दिवा वगैरे तुळशीला लावून झाल्यानंतर मी इथे महालक्ष्मी व्रताची कथा कहाणी वाचून घेतली. त्यानंतर माझी जी नित्यसेवा असते स्वामींची ती देखील पठण केली पोती आणि मग आम्ही सहकुटुंब सहपरिवार देवीची आरती केली. तर अशा पद्धतीने आजच्या या दिवसाच्या तिन्ही ज्या पूजा होत्या त्या मी अगदी मनोभावे मला जमतील अशा पद्धतीने केलेल्या आहेत. त्यानंतर आता मी इथे देवाला नैवेद्य अर्पण करते आणि आजचा दत्त महाराजांचा आवडीचा नैवेद्य म्हणजे घेवड्याची शेंगेची भाजी केलेली आहे. अगदी साधासुधा असा नैवेद्य आहे. श्रीखंड, घेवड्याच्या शेंगेची भाजी, त्याच्यानंतर चपाती, मसाले भात आणि पापड असा एकदम सात्विक असं जेवण मी बनवलेलं आहे आणि याचा नैवेद्य अर्पण केला आहे. तर बघा ताईंनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.